Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपले या A B K help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूबवर काम करण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला माहीत नसेल की एक युनिक चॅनल कशा प्रकारे क्रिएट करायचं यूट्यूबवर, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक युनिक चॅनल कशा प्रकारे क्रिएट करायचं यूट्यूबला. तर मित्रांनो या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व सेटिंग्स माहीत पडतील आणि तुम्ही एक युनिक चॅनल बनवू बनवू शकाल. चला तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला यूट्यूब ॲप ओपन करा. यूट्यूब ॲप ओपन केल्याच्या नंतर बघा तुम्हाला एक फ्रेश जीमेल अकाउंट लागेल. जीमेल अकाउंट तुमच्याकडे ऑलरेडी जरी असेल तरीही मित्रांनो तुम्हाला एक फ्रेश जीमेल अकाउंट बनवा. त्यासाठी बघा तुमच्या जीमेल अकाउंटचं आयकन दिसत असेल त्यावर क्लिक करा, असेल किंवा नसेल तरी त्यावर क्लिक करा. जसं तुम्ही त्यावर क्लिक कराल तुम्हाला असलेलं तुमचं जीमेल अकाउंट इथे तुम्हाला दिसेल. बघा इथं जसं की मी माझं जीमेल अकाउंट ओपन केलेलं आहे. तरी मित्रांनो बघा दुसरं एक जीमेल अकाउंट ओपन करा एक फ्रेश. त्यासाठी बघा तुम्हाला इथं दिसेल switch to account. Switch to अकाउंटवर क्लिक करा. जसं तुम्ही स्विच टू अकाउंटवर क्लिक कराल बघा तुम्हाला इथं दिसेल एक प्लसचं आयकन, त्या प्लस आयकनवर क्लिक करा. जसं तुम्ही प्लस आयकनवर क्लिक कराल बघा तुम्हाला चेक इन इन्फो असं एक पॉपअप शो होईल. बघा इथं मित्रांनो तुम्हाला दिसेल असं. तर खाली बघा तुम्हाला इथं दिसेल क्रिएट अकाउंट. क्रिएट अकाउंटवर क्लिक करा. जसं तुम्ही क्रिएट अकाउंटवर क्लिक कराल इथं दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला, for for my personal use आणि for work my business or my business असं तुम्हाला दिसेल. तर वरचं जे आहे फॉर my personal use यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो create account, create a Google account असं तुम्हाला पॉपअप शो होईल. एंटर your name म्हणजे की मित्रांनो तुमचं नाव सांग टाकायचं आहे. बघा तुमचं जे नाव आहे तो टाका. जसं बघा मी माझं नाव टाकतो अश्विन, आणि तुम्हाला जर आडनाव टाकायचं असेल टाकू शकता, ऑप्शनलमध्ये आहे. मी माझं आडनाव टाकणार आहे अश्विन कोल्हे आणि नेक्स्ट करणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला तुमची बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजे की तुमचं जेंडर आणि तुमचं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जेंडर अस तुम मेल असाल तर मेल टाका, फिमेल असाल तर फिमेल टाका. ठीक आहे, आणि तुमची डेट ऑफ बर्थ जे आहे ते टाका. मी माझी डेट ऑफ बर्थ टाकतो आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला असं पॉपअप शो होईल, क्रिएट अ जीमेल ॲड्रेस. बघा मित्रांनो तुम्ही इथं बघा खाली तुम्हाला दिसेल use a mobile. Mobile use करून सुद्धा, मोबाईलचा नंबर यूज करून सुद्धा तुम्ही इथं क्रिएट करू शकता. पण आपल्याला जीमेल अकाउंटच पाहिजे तर तुम्ही इथं जीमेल अकाउंट तुम्ही स्वतः क्रिएट करू शकता. जसं माझं नाव अश्विन आहे तर मी इथं टाकेल बघा आणि माझं आडनाव, तुम्ही तुमचं नाव टाका आणि बघा सर्च नेक्स्ट करून की अवेलेबल आहे का नाही जीमेल अकाउंट. ठीक आहे, काही अंकसुद्धा टाका त्याच्यात आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो that's user is taken असं सांगते. तर इथे परत एक अंक टाकून बघा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो ती माझी जीमेल अकाउंट ॲक्सेप्ट केलेली आहे. आणि बघा इथं स्ट्रॉ क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड, इथं स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करायचा आहे. बघा मित्रांनो, स्ट्रॉंग पासवर्ड असला पाहिजे. बघा इथं अल्फाबेट्स असतात तुमच्यावाले अक्षराचे, ते स्मॉलमध्ये असले पाहिजे आणि कॅपिटल लेटरमध्ये सुद्धा असले पाहिजे. जसं की माझं नाव आहे अश्विन, तर मी कॅपिटल ए टाकणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं नाव टाका कंप्लीट, ठीक आहे. आणि बघा इथं काही तुम्हाला आकडे टाकायचे आहेत, जे तुमचं तुम्हाला जे आकडे आवडतात ते आकडे टाका किंवा ॲट the rate टाका, कोणतेही असे न्यूमरिकल्स टाका मित्रांनो जे तुम्हाला आवडतील ते. जसं मी माझे टाकणार आहे आणि नेक्स्ट करणार आहे. बघा तुम्हाला जो पासवर्ड स्ट्रॉंग करायचा आहे तसा तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड करा आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं ॲड अ फोन नंबर असं सांगते, येस I am इनवर करून क्लिक करा. इथं क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो रिव्ह्यू your account info असं तुम्हाला पॉपअप शो होईल. बघा इथं तुमचं तुम्हाला जीमेल I D दिसेल तुम्हाला तुमच्यावाली. इथं नेक्स्ट करा. खाली खाली नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा तुम्हाला पॉलिसी अँड टर्म्सवर ॲग्री करा. ॲग्री केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुमची जीमेल I D इथं बनून रेडी होईल. मित्रांनो काही सेकंद घेते मित्रांनो इथं रेडी व्हायला. बघा मित्रांनो गुगल सर्व्हिसेस आपली हे जीमेल अकाउंट ॲक्टिव्ह झालेलं आहे मित्रांनो. बघा बघा मित्रांनो मी इथं जीमेल I D open केलेली होती माझ्या नावानं, ते क्रिएट झालेली आहे. आणि या जीमेल I डीला घेऊन मित्रांनो तुम्हाला एक चॅनल ओपन करायचा आहे, ठीक आहे. त्या आय डीवर तुम्ही टॅप करा. टॅप केल्याच्या नंतर बघा तुमची जे I D आहे जीमेल अकाउंट ते इथे तुम्हाला सरळ दिसेल. दिसल्याच्या नंतर बघा मित्रांनो इथं तुम्हाला दिसेल खाली तुमच्या जीमेल अकाउंटच्या खाली क्रिएट चॅनल असं नाव दिसेल तुम्हाला, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं पिक्चर, नेम आणि हँडल नेम हे तीन ऑप्शन दिसतील. तर मित्रांनो तुम्हाला स्टार्टिंगला पहिले तुमचा लोगो तुमच्या चॅनलचा लावायचा आहे. हे जे तुम्हाला दिसते यावर क्लिक करा आणि तुमच्या चॅनलचा लोगो लावा. आणि मित्रांनो तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा प्रकारे लोगो बनवतात, तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही तुम्हाला सांगणार की लोगो कशा प्रकारे बनवायचा, ठीक आहे मित्रांनो. इथे बघा इथे क्लिक केल्याच्या नंतर इथे क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं तुम ते गॅलरी ओपन होईल. त्या गॅलरीमध्ये तुमचा लोगो असला कोणताही लोगो निवडा निवडा आणि त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुमचा असा लोगो येईल. तर save as a save as a प्रोफाईलवर click करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुमचा जो लोगो आहे इथं सेट झालेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो नेम, तुमचं जे नेम आहे चॅनलचं ते काय असेल, तर बघा मित्रांनो इथं तुम्हाला सांगतो तुमचं जे नाव आहे ते युनिक असलं पाहिजे, म्हणजे की जेणेकरून यूट्यूब चॅनल यूट्यूबवर ते ते जे नाव आहे ते नसलं पाहिजे. बघा मित्रांनो जसं की फॉर एक्झाम्पल सांगतोय बघा तुम्हाला, बॅक या बॅक आल्याच्या नंतर बघा माझं मी चॅनलचं नाव ठेवणार आहे ते युनिक नाव कसं आहे तुम्हाला सांगतो. इथं सर्च बॉक्समध्ये सर्च करा की मी माझ्या चॅनलचं नाव सर्च करणार आहे, जसं की अनलॉक अनलॉक मराठी असं माझ्या चॅनलचं नाव आहे. ते युनिक कशा प्रकारे आहे तुम्हाला दाखवतो. बघा अनलॉक मराठी यावर तुम्ही सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघा तीन हे दिसतील लाईन, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं सर्च फिल्टरवर क्लिक करा. सर्च फिल्टरवर क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं टाईप एनी टाईम आणि एनी असं तुम्हाला दिसत असेल. ऑलमध्ये जा. ऑलमध्ये गेल्याच्या नंतर चॅनल तुम्हाला नाव दिसत बघा इथं चॅनल, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर अप्लाय, अप्लायवर क्लिक करा. इथं अप्लाय नाव दिसते खाली, त्यावर क्लिक करा. जसं जसं तुम्ही क्लिक कराल बघा जेवढे काही त्या नावाचे रिलेटेड आहेत सर्व तुम्हाला इथं चॅनल दिसतील. मित्रांनो त्या त्या नावाचं तुम्ही ज्या नावाचं चॅनल ओपन करत आहात त्या नावाचं चॅनल नसलं पाहिजे. म्हणजेच की मित्रांनो ते जे चॅनल आहे ते युनिक चॅनल झालं आणि तुमचं एक युनिक चॅनल झालं मित्रांनो. आणि जर मित्रांनो तो जो त्या नावाचं चॅनल जर असेल तर प्लीज त्या नावाचं चॅनल बनवू नका, ते रँक होणार नाही मित्रांनो यूट्यूबला, त्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, हे जे चॅनल नाव ठेवणार आहे हे युनिक आहे, त्यासाठी बघा मित्रांनो मी हे नाव ठेवणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलचं. ठीक आहे मित्रांनो, तर इथं तुमच्या आयकनवर क्लिक करा. आयकनवर क्लिक केल्याच्यानंतर इथं क्लिक करा क्रिएट चॅनलवर. यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा तुम्हाला इथं तुमचा लोगो शो होईल. लोगोवर क्लिक करा आणि तुमचा लोगो चूज करा आणि सेव्ह ॲज प्रोफाईल पिक्चरवर क्लिक करा. तिथे क्लिक केल्याच्यानंतर नेम जे आहे मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे तुमचं चॅनलचं नाव युनिक असलं पाहिजे. बघा मित्रांनो, जसं की माझं अनलॉक अनलॉक मराठी नाव आहे, एक युनिक नाव आहे बघा मित्रांनो, तुम्हाला आताच मी दाखवलं आहे. आणि सेव्हवर क्लिक करा. सेव्हवर क्लिक करा. जसं तुम्ही सेव्हवर कराल क्लिक कराल बघा तुमच्या इथं तुमचं नाव दिसेल. आणि खाली जे हँडल हँडल मित्रांनो बघा ऑलरेडी यूट्यूबनं तुम्हाला दिला आहे दिलेलं आहे. हँडल म्हणजे की मित्रांनो बघा तुम्हाला तुम्ही तुमचे तुम्हाला कोणीही ॲट the rate टाकून हँडलनं सर्च करेल बघा मित्रांनो यूट्यूबला. आणि परत तुम तुम्ही जर कोणाला मेसेज केला तर तुमच्या यूट्यूबचं नाव न येता तुमचं हँडलचं नाव येईल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो हँडल आवश्यकता आवश्यक असणे गरजेचं आहे मित्रांनो. बघा खाली तुम्हाला इथं दिसेल, एवढं झाल्याच्या नंतर क्रिएट अ चॅनल यावर क्लिक करा. यावर जसं तुम्ही क्लिक कराल बघा मित्रांनो तुमचं चॅनल इथं रेडी झालेलं आहे. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो अनलॉक्ड मराठी झालं ना मित्रांनो तुमचं चॅनल क्रिएट. तर मित्रांनो यू हे व्हिडिओ इथंच सोडून जाऊ नका, हे फक्त तुमचे चॅनल क्रिएट झालेलं आहे, तुमचे सेटिंग्स अजून बाकी आहेत तुमच्या चॅनलच्या, जेणेकरून त्या सेटिंग तुम्हाला तुमच्या यूट्यूबवर रँक करल, सर्चमध्ये आणल, ती तुम्हाला सेटिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर चला आपण बघूया त्या चॅनलची सेटिंग कशा प्रकारे करतात. ठीक आहे, तर बॅक घ्या. बॅक गेल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं क्रोम ब्राउझर दिसेल, त्याला ओपन करा. इथं ओपन केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं सर्च करावं लागेल, सर्च करावं लागेल studio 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 dot YouTube यूट्यूब डॉट कॉमवर जा. बघा तुम्हाला काही खाली इथं दिसतील बघा मित्रांनो, याला क्लिक करू नका कारण इथं स्पेस येते मित्रांनो, त्यामुळे तुम्ही दुसरीकडे जासाल, त्यासाठी याला क्लिक करू नका. तुम्ही स्वतः टाका यूट्यूब नाव आणि डॉट कॉम टाका आणि सर्च करा, सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर बघा मित्रांनो यूट्यूब स्टुडिओ असं तुम्हाला नाव दिसेल, पहिली एक वेबसाईट दिसेल ही जे आहे त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं दिसेल गेट ॲप आणि खाली तुम्हाला दिसेल कंटिन्यू टू स्टुडिओ. कंटिन्यू स्टुडिओवर क्लिक करा. कंटिन्यू स्टुडिओवर क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जो चॅनल आहे तो चॅनल तुम्हाला इथं तुम्हाला दिसेल. बघा मित्रांनो लोडिंग घेते मित्रांनो, दोन मिनटं थांबा. बघा मित्रांनो तुमचं चॅनल इथं ओपन झालेलं आहे. इथं बघा तुम्हाला welcome to YouTube studio खाली दिसेल कंटिन्यू, यावर क्लिक करा. कंटिन्यूवर जसं तुम्ही क्लिक कराल बघा मित्रांनो तुमचं चॅनल इथं तुम्हाला दिसेल. सर्वात आधी बघा मित्रांनो तुम्हाला इथं सेटिंग ऑप्शन दिसेल, याला झूम करा. झूम केल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक छोटा आयकन दिसेल सेटिंगचं, त्या सेटिंगच्या आयकनवर क्लिक करा. जसं मित्रांनो तुम्ही सेटिंगवर क्लिक कराल बघा तुम्हाला इथं जनरल मनी जनरल दिसेल नाव आणि U S A U S dollar हे तुम्हाला दिसेल. बघा मित्रांनो तुमचं हे चेंज करता येईल, तुम्हाला कोणत्या करन्सीमध्ये ठेवायचं आहे हे तुम्हाला नंतर मॉनिटाईज झाल्याच्या नंतर करायचं आहे. बघा मित्रांनो त्यानंतर तुम्हाला खाली दिसेल चॅनल नाव, चॅनलवर क्लिक करा. चॅनलवर जसं तुम्ही क्लिक कराल बेसिक इन्फो, तुम्हाला बेसिक इन्फो दिसेल. त्यावर कंट्री ऑफ रेसिडन्स यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं खाली तुम तुम्ही कोण्या कुठून आहात हे तुम्हाला इथं ॲड करायचं. जसं की आपण इंडियाचे आहोत तर इंडिया ॲड करणं खूप गरजेचं आहे बघा मित्रांनो, कारण मित्रांनो ॲड करावंच लागणार आहे, कारण तुम्ही जर इंडिया ॲड केलं नाही तर यूट्यूबला कसं समजेल की तुम्ही इंडियातून व्हिडिओ क्रिएट करताय. त्यासाठी आपल्याला आपली कंट्री टाकणं खूप गरजेचं आहे. बघा मित्रांनो खाली तुम्हाला काही कीवर्ड्स दिसतील, हे कीवर्ड्स खूप महत्त्वाचे आहेत. बघा मित्रांनो इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव आणि तुम्ही कशावर काम करताय, कोणत्या कॅटेगरीमध्ये काम करताय हे कॅटेगरीतले तुम्हाला कीवर्ड्स टाकणं खूप गरजेचं आहे. बघा मित्रांनो हे जसं तुम्ही इथं टाकाल तुमचं जे चॅनल आहे सर्चमध्ये येईल. बघा मी माझ्या चॅनलचं नाव टाकतो अनलॉक्ड मराठी मराठी आणि परत मित्रांनो तुमचं कोणत्या कॅटेगरीमध्ये चॅनल ओपन करताय त्या कॅटेगरीमधले कीवर्ड्स टाका तुम्ही. जसं की बघा हेल्थवर तुम्ही जर काम करत असाल तर हेल्थ असं नाव टाका, म्हणजे हे कीवर्ड झाला आहे बघा मित्रांनो हेल्थ. डबल मित्रांनो हेल्थ टिप्स असं तो सुद्धा टाकू शकता, हेल्थ टिप्स.
ठीक आहे, हे झालं इंग्लिशमधून. आणि तुम्ही मराठीतून सुद्धा सुद्धा टाकू शकता, जसं की आरोग्य टिप्स, निरोगी आरोग्य असे तुम्ही कीवर्ड्स टाकू शकता. जसं तुम्ही कीवर्ड्स टाकाल मित्रांनो, तुमचे चॅनल ऑटोमॅटिकली सर्चमधील यूट्यूबच्या. ठीक आहे मित्रांनो, हे एवढं समजलं. यानंतर बघा तुम्हाला एक दुसरं एक ऑप्शन दिसेल ॲडव्हान्स सेटिंग म्हणून. ठीक आहे, ॲडव्हान्स सेटिंग असं नाव दिसेल तुम्हाला. यावर जा. यावर गेल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं बघा इथं तुम्हाला दिसेल do you want to set your channel as made for kids, म्हणजे की मित्रांनो तुमचे चॅनल हे वृद्धांना दाखवायचं आहे, म्हणजे की वयस्कर लोकांना दाखवायचं आहे की किड्ससाठी, म्हणजे की मुलांसाठीच आहे, हे तुम्हाला सेटअप करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जर मुलांसाठी करत असाल तर येसवर टाईप क्लिक करा आणि म्हणजेच की वयस्कर लोकांसाठी जर क्लिक करत असाल तर नोवर क्लिक करा. ठीक आहे, तुम्ही वयस्करसाठीच करणार आहे तर नो सेटवर करून क्लिक करा आणि सेव्ह सेव्ह ऑप्शनवर क्लिक करा. हे तुम्हाला खाली दिसत असेल सेव्ह ऑप्शन, हे यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, ती सेटिंग तुमची कंप्लीट झालेली आहे. बघा मित्रांनो, आणि अजून एक सेटिंग राहिलेली आहे, त्यासाठी सेटिंगवर जा. सेटिंगवर गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला इथं दिसेल चॅनल, चॅनलवर जा. चॅनलवर गेल्याच्या नंतर फीचर इजिबिलिटी तुम्हाला असं ऑप्शन दिसेल. बघा हे फीचर इजिबिलिटी, यावर जा. यावर गेल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथं स्टँडर्ड फीचर ही इनेबल आहे. बघा मित्रांनो, इथं दुसरं ऑप्शन जे आहे एलिजिबल नाही आणि तिसरं ऑप्शनसुद्धा एलिजिबल नाही. तर त्यासाठी बघा मित्रांनो, दुसरं ऑप्शन जे आहे एलिजिबल केलं करण्याच्या नंतर तुम्हाला इथं व्हिडिओज पंधरा मिनिटाच्या नं पंधरा मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड करता येईल. तुम्हाला थंबनेल टाकता येईल मित्रांनो तुमच्या व्हिडिओला आणि तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंगसुद्धा करू शकता. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हेरीफाय your phone number यावर क्लिक करावं लागेल. व्हेरीफाय फोन नंबरवर क्लिक करा. बघा मित्रांनो, तुम्ही जसं व्हेरीफाय your phone नंबरवर क्लिक कराल, बघा तुम्हाला असं इंटरफेस शो होईल. बघा मित्रांनो, तुम्हाला जो नंबर तुमच्या यूट्यूब चॅनलला लिंक करायचा आहे तो नंबर इथं तुम्हाला टाकावा लागेल. जसा बघा मी माझा नंबर इथं टाकतो, तुम्ही पण तुमचा नंबर इथं टाका. तुम्हाला जो नंबर यूट्यूब चॅनलला लिंक करायचा आहे तो नंबर इथं टाका. टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला गेट कोडवर यावर क्लिक करायचं आहे. गेट कोडवर जसं तुम्ही क्लिक कराल, तुमच्या मोबाईल नंबरवर एक कोड येईल. बघा मित्रांनो, सहा अंकाचा तो कोड तुम्हाला इथं टाकावा लागेल. बघा मित्रांनो, कोड आलेला आहे, तो कोड तुम्ही या बॉक्समध्ये टाका. बघा मित्रांनो, तो कोड इथे तुम्ही टाका. टाकल्याच्या नंतर सबमिट करा. सबमिट झाल्याच्या नंतर बघा मित्रांनो, तुमचा फोन नंबर व्हेरीफाय झालेला आहे. बघा मित्रांनो, ठीक आहे मित्रांनो, बॅक घ्या. बॅक घेतल्याच्या नंतर क्रोम ब्राउझरमध्ये जा आणि बघा इथं एकदा रिफ्रेश करा. बघा मित्रांनो, रिफ्रेश केल्याच्या नंतर जे दुसरी स्टेप होती ती इनेबल झालेली आहे बघा मित्रांनो. आणि तिसरी स्टेप आहे ती इलिजिबल नाही मित्रांनो. त्यासाठी बघा मित्रांनो ॲक्सेस फीचरवर क्लिक करा. ॲक्सेस फीचरवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन दिसतील choose video verification. Second option आहे choose your valid I D, म्हणजे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे तुम्हाला इथं टाकावं लागेल. पासपोर्ट, तुमचा पासवर्ड पासपोर्ट असेल तर तिथं तुम्हाला, नाहीतर तुम्हाला तुमच्या चॅनलची एक हिस्ट्री क्रिएट करावं लागेल, तेव्हा हे मित्रांनो हे जे थर्ड फीच फीचर आहे तुमच्यावाला हे इनेबल होईल. ठीक आहे मित्रांनो, इथं तुम्ही यूज व्हिडिओ व्हेरिफिकेशन यावर क्लिक करा. मित्रांनो यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा एक जीमेल जीमेलवर एक मेसेज जाईल, त्यावर एक लिंक येईल, त्या लिंक ओपन करायची आणि तुम्हाला तुमचा व्हिडिओ तिथं तुम्हाला तुमची फेस सगळं तुम्हाला एक व्हिडिओ द्यायचा आहे. तर मित्रांनो त्याला मिनिमम चोवीस घंटे लागतात. चोवीस घंटेच्या नंतर ही जे तिसरी स्टेप आहे मित्रांनो ॲटोमॅटिक कंप्लीट होईल. ठीक आहे मित्रांनो, एवढी सेटिंग झाल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल. हे जे ऑप्शन आहे मित्रांनो या ऑप्शनवर क्लिक करा. म्हणजे की मित्रांनो हे जे तुमच्या कस्टमायझेशन तुमच्या चॅनलचं करायचं आहे. बघा मित्रांनो कस्टमायझेशन केलं कसं करायचं आहे, लेआउट आहे तुमच्या चॅनलचा, channel trailer for people who haven't dis subscribe, म्हणजे की मित्रांनो हे जे पहिलं तुम्ही दिसताय तुमच्या व्हिडिओचा एक ट्रेलर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवर अपलोड करायचा आहे, जे सबस्क्रायबर तुमचे आहेत त्यांना तुमचे पाहण्यासाठी. आणि सेकंड जे ऑप्शन आहे हे feature video for returning subscriber, जे काही तुमचे रिटर्न सबस्क्रायबर आहेत त्यासाठी आहे बघा मित्रांनो. आणि बघा ब्रँडिंग, ब्रँडिंगवर क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे पहिलं जे आहे म्हणजे की हे तुमच्या चॅनलचा लोगो असतो मित्रांनो. आणि सेकंड जे आहे ते बॅनर असतो बघा मित्रांनो. बॅनर तुम्हाला बनवता येत नसेल तर माझ्या मला कमेंट बॉक्स करा, मी तुम्हाला बॅनरसुद्धा बनवून देईल. आणि थर्ड ऑप्शन जे आहे तुमच्या व्हिडिओचा वॉटरमार्क राहील मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. आणि बेसिक इन्फॉर्मेशन हे बघा थर्ड ऑप्शन जे आहे बेसिक इन्फॉर्मेशन यावर क्लिक करा. यावर जसं तुम्ही क्लिक कराल बघा तुम्हाला तुमचं तुमच्या चॅनलचं नाव दिसेल, तुमचं हँडल दिसेल मित्रांनो. डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन तुम्हाला जो डिस्क्रिप्शन टाकायचा आहे तो टाकू शकता. फॉर एक्झाम्पल बघा मित्रांनो तुम्हाला एक डिस्क्रिप्शन कशा प्रकारे असते सांगतो. बघा मित्रांनो सर्वात फेमस यूट्यूबरचं आपण नाव घेऊ, मनोज. मनोज देव सर्वांना माहीत असेल बघा मित्रांनो, मनोज देव सर्वांना माहीत असेल तुम्हाला मनोज देव कोण आहे ते, एक सर्वात फेमस यूट्यूबर आहे बघा मित्रांनो मनोज देव. बघा मनोज देवच्या चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला ह्याच प्रकारे हे डिस्क्रिप्शन दिसते. बघा मित्रांनो हे जे डिस्क्रिप्शन आहे याने जसं डिस्क्रिप्शन टाकले त्याच प्रकारे मित्रांनो डिस्क्रिप्शन द्यायचं. त्यांची इंस्टाग्राम I D आहे बघा इथं, फेसबुक I D आहे, ट्विटर, टेलिग्राम, हे काही फॉन्स for sponsorship business I D दिलेली आहे मित्रांनो. याच प्रकारे तुम्हाला तुमचं डिस्क्रिप्शन क्रिएट करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बॅक आल्याच्या नंतर बघा मित्रांनो हे जे डिस्क्रिप्शन आहे हे कंपल्सरी भरावंच लागेल मित्रांनो. आणि बघा तुम्हाला तुम्हाला परत खाली काही लिंक्स ऑप्शन दिसतील. हे जे लिंक आहे तुम्हाला इथं तुम्ही इंस्टाग्रामची लिंक, फेसबुकची लिंक, ट्विटरची लिंक, तुम्ही टेलिग्रामची लिंक इथं ॲड करू शकता. आणि खाली जे आहे कॉन्टॅक्ट इन्फो, म्हणजे की तुम्हाला जर स्पॉन्सरशिप या पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्हाला इथं स्पॉन्सरशिपची जे काही ईमेल I D आहे तुम्हाला इथं कॉन्टॅक्ट ईमेल I D म्हणतात त्याला, ती ईमेल I D तिथं टाकू शकता मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हे टा हे टाकल्याच्या नंतर पब्लिशवर क्लिक करा. हे जे पब्लिश आहे हे पब्लिशवर क्लिक करा, ॲटोमॅटिक तुमची सर्व सेटिंग कंप्लीट होईल मित्रांनो. बघा मित्रांनो, एक सेटिंग राहिलेली आहे खाली, त्यासाठी सेटिंगवर जा, या छोट्या आयकनवर क्लिक करा. या आयकनवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो तुम्हाला इथं परमिशन, कम्युनिटी आणि अपलोड डिफॉल्ट नाव दिसेल, त्यावर क्लिक करा. अपलोड डिफॉल्टवर जसं तुम्ही क्ला क्लिक कराल तुम्हाला ॲडव्हान्स सेटिंग नाव दिसत असेल. या हे बघा ॲडव्हान्स सेटिंग, या ॲडव्हान्स सेटिंगला क्लिक करा. या ॲडव्हान्स सेटिंगला क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. तुम्हाला language and caption verification certification असं तुम्हाला दिसत असेल. व्हिडिओ लँग्वेज, मित्रांनो तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये व्हिडिओ बनवता ही लँग्वेज सिलेक्ट करणं खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण तुम्ही हिंदीतून जर क्रिएट करत असाल व्हिडिओ तर हिंदीच्या माणसाला ते इम्प्रेशन जातील तुमच्या व्हिडिओचे. तर मित्रांनो तुम्ही मराठीतून बनवत असाल तर मराठी माणसांना तुमचा व्हिडिओ दिसेल. त्यासाठी मित्रांनो हे कंपल्सरी तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करावं लागणार आहे. जसं की बघा मी मराठीतून करणार आहे तर मराठी लँग्वेज मी सिलेक्ट करतोय. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो मराठी लँग्वेज सिलेक्ट करा. तुम्हाला जर हिंदी करायचं असेल तुम्ही हिंदी करू शकता. मी मराठी करतोय तर मराठीवर क्लिक करतो. बघा मित्रांनो मराठी हे जे आहे मराठीवर क्लिक करा. आणि त्यानंतर बघा टायटल अँड डिस्क्रिप्शन लँग्वेज काय आहे तुमच्यावाली, ते सुद्धा मराठी आहे का, का इंग्लिश आहे का हिंदी आहे, हे सुद्धा टाका मित्रांनो. जसं आपली मराठीच राहणार तर मराठीच टाकणार आहे आपण. बघा मित्रांनो मराठी लँग्वेज, हे मराठी लँग्वेज. आणि बघा मित्रांनो इथं सर्वात महत्त्वाचं तुम्हाला दिसत असेल तुमच्या चॅनलची कॅटेगरी. मित्रांनो या कॅटेगरी तुमच्या चॅनलची रीच अवले डिपेंड असते मित्रांनो. ठीक आहे, तर कॅटेगरी तुमची कोणती आहे हे काळजीपूर्वक टाका मित्रांनो. जसं की बघा मी तुम्ही जर एज्युकेशनल टाईपचे व्हिडिओ बनवत असाल तर एज्युकेशनल टाका, एंटरटेन म्हणजे की कॉमेडीचे चॅनल बनवत असाल तर चॅनल एंटरटेनमेंट टाका, आणि हेल्थ रिलेटेड बनवत असाल तर हेल्थचे टाका. तुम्ही सायन्स अँड टेक्नॉलॉजी बनवत असाल तर सायन्स अँड टेक्नॉलॉजी टाका. स्पोर्टबद्दल जर तुम्ही काही चॅनल ओपन करणार आहात तर स्पोर्ट ब स्पोर्ट कॅटेगरी आवश्यक निवडा. जसं की बघा मित्रांनो मी इथं एज्युकेशनलचे व्हिडिओ बनवणार बनवणार आहे तर एज्युकेशनल टाकणार आहे. एज्युकेशन जसं तुम्ही टाकाल तर तुम्हाला इथं सेव्ह ऑप्शन दिसेल, या सेव्ह ऑप्शनवर क्लिक करा. सेव्ह जसं तुम्ही कराल तुमची सर्व सेटिंग्स इथं सेव्ह होईल मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे बघ बघा मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलची सेटिंग करू शकता. आणि डेफिनेटली मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि अशा प्रकारे तुम्ही कोणतंही चॅनल कस्टमाइज आणि सेटिंग करू शकता. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला काही तुमच्या चॅनलबद्दल काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्स करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय देईल. आणि मित्रांनो तुम्हाला काही अडचण आलीच तुमच्या चॅनलला तर प्लीज मला कमेंट करा. ठीक आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.